टार्गेट खूप छोटं ठेवले तुम्ही. कोणतरी एक पोरगं, तू खूप सुंदर दिसती, झटका. तुझे केस खूप चांगले, झटका. अरे अरे अरे, इतका झटका सोपा आहे का की लगेच ते पोरग घरापर्यंत? No, this is not fair. स्वतःला रणरागिणी समजा, स्वतःला अहिल्या देवी समजा, मा जिजाऊ समजा, सावित्रीबाई फुले समजा. इतक्या सोप्या झटका, तू खूप सुंदर दिसते. प्रत्येक जण सुंदर आहे. शाळेत कोण मला मग सांगा, तीन हात कोणाला आहेत? कोणी हात वर करा, उभं राहा. तीन पाय कोणाला आहेत? उभे राहा. एकदम माकडासारखं कोण दिसतंय? उभं राहा बरं. बिलकुल नाही, सर्वजण सुंदर आहे. प्रेम स्वतःवर करा, स्वतःच्या लाईफवर करा, स्वतःच्या जगण्यावर करा, स्वतःच्या व्यक्तिमत्वावर प्रेम करा. तुमच्या मनगटात एवढं बळ ठेवा की माझी प्रगती मीच करणार आहे, ही प्रगती दुसरा कोणी करून देणार नाही. मित्रांनो, तुमच्यात कुवत एवढी ठेवा की मी शाळेतून पहिला येईल, माझ्या तालुक्यातून पहिला येईल, माझ्या जिल्ह्यातून पहिला येईल. तुम्हाला नागपूरवरून एखादा चांगला सुंदर व्यक्ती हार घालायला तुमच्या शाळेला येईल, तुमच्या सरांकडे येईल. फलाना विद्यार्थी कोण आहे?